जालना महानगरपालिकेला गणराया साफसफाईची सद्बुद्धी दे. भाजप नेते भास्कर आबा दानवे यांचं पालिकेत गणपतीला साकडं. जालना महानगरपालिकेला साफसफाई करण्यासाठी सद्बुद्धी दे असं साकडं भाजपचे नेते भास्कर दानवे यांनी गणपतीला घातलंय. दरवर्षीप्रमाणे यंदाही जालना महानगरपालिकेत गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. यावर्षी गणपतीचे अध्यक्ष शरद जयस्वाल आणि विकास जयस्वाल आहेत. भास्कर दानवे यांना या मंडळानं आरतीसाठी बोलावलं असता पालिकेला साफसफाई करण्यासाठी सद्बुद्धी दे आणि पुढच्या आठ दिवसात गणेश भक्तांची गैरसोय होऊ नये असं साकडं भास्कर दानवे यांनी गणपतीला घातलंय आणि या मंडळानं आरतीला बोलवून मानसन्मान दिला, त्याबद्दल दानवे यांनी आज दिनांक दहा रोजी मंगळवारी अकरा वाजेच्या सुमारास मंडळाचे आभार मानले. यावेळी भाजप कार्यकर्त्यांसह महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण काय शुभेच्छा देणार गणपती उत्सवानिमित्त?
आज जालना महानगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. तसं अनेक वर्षापासून महानगरपालिकेची परंपरा राहिलेली राहिलेली आहे परंपरा की जालना शहरामध्ये मध्यवर्ती भागामध्ये असलेलं महानगरपालिकेचं कार्यालय आणि त्या ठिकाणी गणेशाची या ठिकाणी प्रतिष्ठापना होत असते. आणि गेल्या अनेक दिवसापासून संपूर्ण जालना शहराची जबाबदारी सांभाळणारी महानगरपालिका, मग दिवाबत्ती असेल, साफसफाई असेल, स्वच्छता असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आणि सगळ्या गोष्टीचा तत्परता दाखवून आज महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी गणपती बसवण्यात आलेला आहे. या वर्षीचे गणपतीचे अध्यक्ष शरदजी जयस्वाल, विकास जयस्वाल, मेहराजी आणि विजू महाराज फुलंब्रीकर आणि त्यांचं संपूर्ण या गणेश भक्ताचं मंडळ यांनी आज आम्हाला ह्या ठिकाणी आरतीसाठी बोलावलं. मनापासून त्यांना मी शुभेच्छा देतो आणि महानगरपालिकेला हे साकडं या ठिकाणी घाल घालणारे गणेशाच्या चरणी की महानगरपालिकेला ही सद्बुद्धी सुचू दे की जालना शहरातील आता पावसाळा चांगला सुरू आहे, साफसफाई चांगल्या पद्धतीने होऊ दे आणि जालना शहरातील दिवाबत्ती जेणेकरून या पुढच्या आठ दिवसामध्ये या गणेश भक्तांची गैरसोय होऊ नये. सालाबादाप्रमाणे याही वर्षी मोतीबागेमध्ये गणपतीचं विसर्जन होत असतं. त्या ठिकाणी महानगरपालिका अतिशय चांगल्या पद्धतीनं, मग हे शिक्षण कोणाचं ते शिक्षण कोणाचं हे न पाहता महानगरपालिकेतील सर्व कर्मचारी अधिकारी त्या ठिकाणी मोतीबागेजवळ हजर राहतात आणि चांगला चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी गणेशाचं विसर्जन करून घेतात. आणि आज आम्हाला या ठिकाणी बोलावलं, सर्वांचा मान सन्मान केला. अशोक अण्णा पांगारकर, अशोक माऊली, बद्री भाऊ पठाडे, वसंतरावजी शिंदे आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आज यांना बोलावून आमचा मान सन्मान केल्याबद्दल मी या गणेश मंडळाचा मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.